नमस्कार येवलेकरांना, अवधूत डेव्हलपर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहे पाच एकर मध्ये शंभर प्लॉटचा भव्य लेआउट, तसेच उपलब्ध सुविधा, प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा, वास्तुशास्त्रानुसार प्लॉट रचना, आकर्षक भव्य प्रवेशद्वार, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम व पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, तसेच प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन, चोवीस तास लाईट, स्वतंत्र डीपी युनिट व स्ट्रीट लाईट, लँडस्केप गार्डन व संपूर्ण लेआउटला वृक्षारोपण, लहान मुलांसाठी प्रशस्त प्ले एरिया व ओपन ग्रीन जिम, सिनियर सिटीजनसाठी सिटिंग एरिया व गुंतवणुकीची संधी. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमच्या स्वप्नातील घर व प्लॉट. नगर मनमाड हायवे लगत निसर्गरम्य वातावरणात सर्व सुविधायुक्त टाउन प्लॅनिंग, अंतिम मंजुरीसह residential N A plot. Address Surya lawn समोर, नगर मनमाड रोड, बाभुळगाव खुर्द, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण निफाड येथून. निसाका बचाव संघर्ष समितीतर्फे शेतकरी व कामगारांचा भव्य मोर्चा काढण्यात आला. निफाड कारखान्याची विक्री थांबवण्यासाठी सभासद, कामगार व सर्व पक्षाच्या लोकांनी प्रांताधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. सर्वाधिक ऊसाचं उत्पादन होणाऱ्या निफाड तालुक्यातील निफाड साखर कारखाना गळीत हंगाम दोन हजार चौदा पासून बंद असून यामुळे अनेक कामगारांची देणी थकली आहे. त्यात हा कारखाना नाशिक जिल्हा बँकेने विकण्याचा घाट घातला आहे. यावर संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी सभा व सभासदांनी निफाडचे माजी आमदार अनिल कदम यांच्या नेतृत्वात निफाड प्रांताधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. यावेळी निसाकाची एकशे सत्तावीस एकर जमीन व अन्य मालमत्तेची विक्री प्रक्रिया थांबवावी, भाडेपट्ट्याच्या कराराचा पुनर्विचार करून पुनर्रचना करावी, भाडेपट्ट्याने दिलेला कारखाना त्वरित सुरू करावा, एन डी सी सी व भाडेकरूंनी यांनी भाडेपट्टा व करार व कारखान्यातील कामकाजात केलेल्या गैरव्यवहाराची चौकशी करावी, कामगारांची एक्क्याऐंशी कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयांची थकबाकी व सभा सभासदांची देणी त्वरित मिळावी, मशिनरी देखभाल दुरुस्तीच्या नावाखाली विक्री केलेल्या कोट्यवधी रुपयांच्या मौल्यवान सामग्रीची चौकशी करून संबंधितांवर गुन्हे दाखल करावे, अशा विविध मागण्यांसाठी निफाड प्रांताधिकाऱ्याला हा मोर्चा काढण्यात आला होता. दरम्यान या मोर्चाचं रूपांतर नंतर ठिय्या आंदोलनात झालं. यावेळी निफाडचे माजी आमदार अनिल कदम यांनी सभेला संबोधित केलं. S K nine Yeola news साठी निफाड प्रतिनिधी योगेश सगर, निफाड.
काय सांगाल, आज अ, तुम्ही हा भव्य मोर्चा काढला, काय नेमकी आता तुमची मागणी?
या मोर्चा संदर्भात शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी यांच्या मार्गदर्शनाने आमचे फायर ब्रँड नेते आदरणीय राज्यसभेचे खासदार संजय राऊत साहेबांनी आम्ही निवेदन दिल्यानंतर निफाड कारखान्याचं वास्तव्य, भंगार चोरी आणि ॲडमिनिस्ट्रेटरच्या मार्फत हा विक्रीस होणारा कारखाना या संदर्भात ते निवेदन समक्ष भेटून मागच्या आठवड्यात दिलं. त्याप्रमाणे काल त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट उल्लेख केला
शांत बसा ना दोन मिनिटं.
जो उल्लेख केला आणि त्या उल्लेखामध्ये त्यांनी स्पष्टपणानं सांगितलं की निफाड कारखान्यामध्ये जो काही घोळ झालेला आहे, जी काही विक्री झालेली आहे, ज्यांचा कोणाचा याच्यामध्ये सहभाग आहे, भंगार चोरी झालेली आणि वास्तव्यामध्ये करारानं घेतलेला हा कारखाना करारानं चालवण्याच्या ऐवजी पुन्हा एकदा जिल्हा बँक जेव्हा कर्ज कमी झालं जे एन पी टीच्या पैशानंतर अशा पद्धतीचे विक्री करणं हे सारासर सभासद निफाडकरांचं, कामगारांचं, त्याच्यावर निर्भर असलेल्या प्रत्येक माणसाचं ही चूल सोन्याचा धूर निघणारा हा कारखाना संस्थापक कर्मवीर काकासाहेब वाघ, तात्यासाहेब बोरस्ते आणि त्यानंतर अगदी डॉक्टर वसंतराव पवारांच्या पर्यंत प्रत्येकाने याला कुठे ना कुठे उभारी आणि बळकटी दिलेली आहे. आणि आज ज्या निफाडच्या मध्ये एवढं सगळं सक्षम नेतृत्व अनेक पक्षांमध्ये आहे, त्या सगळ्यांनी पुढाकार घेऊन याला राजकारणाच्या विरहित केंद्राचे जे गृहमंत्री आहे आणि जे सहकार मंत्री आहेत आदरणीय अमितजी शाह साहेब, जे दोन नंबरचे भारतातले आज नेते आहेत, त्यांचे आणि माननीय राऊत साहेबांचे स्नेहाचे संबंध आहे आणि या संबंधाच्या अनुषंगिक त्यांनी स्पष्ट सांगितलं की त्या खात्याचे मी कन्स्ट्रक्टिव्ह कमिटीचा मी मेंबर आहे, ज्याचे ते प्रमुख आहेत. वेळोवेळी आमच्या भेटी होत असतात. मी त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली, पत्रव्यवहार पण केलाय आणि इथे जो चाललेला चुकीचा प्रयोग आणि जी काही भ्रष्टाचार आणि विक्री ही त्वरित थांबवण्याच्या संदर्भात त्यांनी घेतलेला निर्णय हा आज त्याचं स्वरूप म्हणून आम्ही इथे एक मोर्चा काढलाय आणि या मोर्चाच्या रूपाने लोकांनी त्याला पाठिंबा दर्शवलाय. आणि त्या अनुषंगी याच्यानंतरची पुढची स्टेप एफ आय आर दाखल करण्यापासून सहा तारखे सहा सप्टेंबरला दिल्लीमध्ये माननीय अमित शहा साहेबांना भेटून या संदर्भामध्ये प्रत्यक्ष गोष्टी कानावर घालून या संदर्भात हाच कारखाना चालूच करावा अशा प्रकारची गळ माननीय संजय राऊत साहेब त्यांना घालणार आहे. आणि म्हणून त्यासाठी आम्ही प्रतिकात्मक आज या ठिकाणी मोर्चा काढून सभासदांच्या भावना मोर्चाच्या रूपाने या ठिकाणी आपल्या समोर मांडल्या.
पुढच्या आंदोलनाची दिशा काय असेल?
पुढच्या आंदोलनाची दिशा मागास मी जाहीर केली की बाबा अपेक्षित आहेत की ज्या काही भंगार चोरी झालेल्या आहेत, कारखान्याचं व्ही एस आयने जे जे इन्व्हेस्टिगेशन व्हॅल्युएशन करणार आहे ते त्यांनी जरूर करावं. त्या त्याच्यामध्ये नेमकं या कारखान्याच्या बाबत काय झालंय, भंगार किती चोरी गेलेली आहे याचं इन्व्हेस्टिगेशन करावं आणि आता आवश्यकता असली तरच या सगळ्या गोष्टीमध्ये पुढाकार करा, नाहीतर हे सगळ्यांवरती एफ आय आर दाखल करावी आणि सनदशीर मार्गाने कायद्याच्या अनुषंगी घटनेला अनुसरून जे जे म्हणून या कारखान्याची विक्री थांबवण्यासाठी करावं लागेल त्यासाठी मी एक नाममात्र सभासद म्हणून सर्वांनी या सगळ्या याच्यामध्ये या यात्रेमध्ये सहभागी व्हावं किंवा ह्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती सगळ्यांना या निमित्तानं करतोय.
शिवनेरी कलेक्शन येवला घेऊन आले आहे कापसे रेमंड येवला येथे बिग फेस्टिवल सेल. रेमंडसह इतर ब्रँडेड कंपनीचे shirt, pant, jeans, T shirt, स्वेटरवर पन्नास टक्के डिस्काउंट, शूटिंग शर्टिंगवर पन्नास टक्के डिस्काउंट, ब्लेझर सूट, जोधपुरी कुर्ता पायजामावर पन्नास टक्के डिस्काउंट, लिननच्या सर्व प्रकारच्या कापडांवर कंपनी रेटवर पन्नास टक्के डिस्काउंट. नियमवाटी लागू. ठिकाण कापसे रेमंड, शिवनेरी कलेक्शन, कापसे पैठणी शेजारी, येवला.